नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका, प्रभाग रचना, मतदार याद्या आणि निवडणूक कार्यक्रम येणाऱ्या 3-4 महिन्यात लगीनघाई सुरू झालेली आहे आणि या संदर्भात एक आपापल्या परीनं राजकारण करणारे अत्यंत सावध पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं विरोधकामध्ये फूट पाडायची, डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न करायचा आणि कुठल्याही किमतीवर आपल्या पक्षाला काही तडी येणार नाही, आडी येणार नाही, यासाठी amit deshmukh यांचे प्रयत्न सुरू आहेत. विरोधी पक्षनेता कसा असावा, विरोधी पक्षाच्या आमदाराची काय भूमिका असली पाहिजे, कशा पद्धतीनं बुद्धिभेद केला पाहिजे, कशा पद्धतीनं व्यूहरचना केली पाहिजे, कशा पद्धतीनं लोकात मिसळलं पाहिजे, कशा पद्धतीनं लोकाला 18 पगड जातीच्या लोकांना आपलंसं केलं पाहिजे, याची तयारी amit deshmukh, आमदार amit deshmukh, माजी मंत्री amit deshmukh यांनी सुरू केली असून गडीबरोबर गड राखण्याचा हा त्यांचा प्रयत्न नव्हे, अत्यंत सुरेख नियोजन असल्याचं दिसतंय. लोकशाहीमध्ये लोकांना जेव्हा विश्वासाचं वातावरण असतं, जेव्हा लोकांना आपली बाजू मानणारे नेते आहेत असं वाटतं, त्या बाजूला लोक जात असतात. योगायोगानं देशात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, जिल्ह्यात महायुतीचे 5 आमदार आहेत, तरी परंतु एकही आहे किंवा एकही मारा सॉलिड मारा म्हटल्यासारखं चित्र amit deshmukh यांनी केलेलं आहे. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं, एक माणूस काय करू शकतो, पण जेव्हा दुर्दम्य इच्छा शक्ती, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरुणी टाका, आणि या संस्कृतीला धरून जेव्हा काँग्रेसचीच माणसं ही भाजपत येतात आणि सत्ता मिळाली तर ठीक आहे, नसतं हम तो डुबे है सनम तुमको लेके डुबेंगे. आणि या डुबणाऱ्याला कशा प्रकारे दगड बांधायचा यात अमित देशमुख, दिलीप देशमुख हे सराईत आहेत. परफेक्ट गेम करायचं त्यांचं आहे. वेगवेगळे लग्न असतील, वेगवेगळे उद्घाटन असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीनं अमित देशमुख यांनी तयारी सुरू केलेली आहे. आणि पहिलं पाऊल ज्याने latur शहरात वेगवेगळ्या प्रभागामध्ये पदाधिकारी नेमण्याचं काम केलेलं आहे. एका बाजूला संविधानचा विषय आहे, दुसऱ्या बाजूला अल्पसंख्याकाचा विषय आहे, तिसऱ्या बाजूला सत्ताधारीच विरोधात मोर्चे काढतात आणि या उलट अमित देशमुख सत्यावर बोलतात, मटक्यावर बोलतात, अवैध धंद्यावर बोलतात, म्हणजे लोकशक्ती आपलं ड्रगवर बोलतात. आणि हे एक चांगल्या प्रकारचं समीकरण त्यांनी हाती घेतलाय. नुकताच त्याने कार्यकर्त्यांच्या पद द्यायचं काम केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रभागामध्ये ज्याला 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालायचं आणि नियंत्रण कसं असावं, हातातोंडाला आलेला घास कशा प्रकारे खेचून घ्यायचा आणि निवडणुकीत म्हणजे प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं, त्या प्रकारे अत्यंत कुशल नीती, मुरब्बी नीती ते राबवत आहेत. आणि आम्हाला एकंदरीत असं वाटतं की गडीबरोबर गड सुद्धा राखायचा त्यांचा प्रयत्न आहे. निश्चित त्यांचा प्रयत्न latur महानगरपालिका कुठल्याही किमतीवर हुक और कोक जिंकलीच पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. दुसऱ्या बाजूला घर का भेदी लंका दहन म्हणल्यासारखं एकमेकाला संपवण्याचं, एकमेकाचं उन्हं काढण्याचे उद्योग हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. पत्रकार हे कळीचे नारद जरी असले तरी परंतु मनाचा मोठेपणा, काही लोकांना पद ही सत्तेसाठी हवीत, संस्थेसाठी हवीत आणि जे माणसं गेली 10-15 वर्ष अगोदर सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता अशा समीकरणाचा विचार करत असताना मग साखर कारखाने, इंजिनिअरिंग कॉलेज, वेगवेगळं पॉलिटेक्निक कॉलेज, वेगवेगळा आश्रम शाळा आणि सगळीकडं संस्थेचा बाजार हा मांडण्याचा दुर्दैवी प्रकार घडत असताना आज amit deshmukh यांनी जो निर्णय घेतलेला आहे, त्यांचा ज्या गाठी भेटी आहेत, मार्केट कमिटीच्या याला भेट आहे, साखर कारखान्यावर भेट आहे, कार्यकर्त्यांचे बाजू समजून घेणं आहे, पाण्याच्या प्रश्नावर बोलणं आहे आणि याला अधूनमधून अधूनमधून फोडणी द्यायचं काम, साथ द्यायचं काम, छुपा पाठिंबा द्यायचं काम शेजार धर्म पाळणारे काही लोक करत आहेत. निश्चित एकदा का पेटलं की शेजारच्याला हे लागत असते, लागू देत. सत्ता ही कुणाची जहागिरी नसते आणि मलाच नाही तर मला काय करायचंय, अशा प्रकारे Latur शहराकडं गेल्या 5 वर्षात काय आलं, बोगी प्रकल्पाचं काय झालं, आरोग्य केंद्राचं काय झालं, स्टेडियमचं काय झालं, जिल्हा आरोग्य रुग्णालयाचं काय झालं, लातूरच्या रस्त्याचं काय झालं, लातूरचा पाणी प्रश्नाचं काय झालं, फक्त येन केन प्रकारेन बिनजाव गंडे आव अशा प्रकारचं काम सुरू असताना आज काँग्रेस महाराष्ट्रात काय होईल माहीत नाही, पण Latur शहर आणि Latur जिल्ह्यामध्ये एका नव्या मुनीतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वठणीला आणू शकतो ती मे पाहे. एक वैफल्यग्रस्त मंडळी ही एकत्र येऊन काय करणार? काही जण बसल्या बसल्याच बोटीला, बोटीला म्हणण्यापेक्षा नावला भोग पाडायचं काम करत आहे. हळूहळू हळूहळू पाणी वाढत आहे. जी मंडळी ज्यांचा आणि भाजपचा काहीच संबंध नाही ती मंडळी हे जे विधानसभेत कुठं होती हे माहीत नाही, ती मंडळी सुद्धा भाजपच्या सरबराईत, भाजपच्या सेवेमध्ये लागलेली आहे. बघूया, जिल्हा परिषदेला चमत्कार घडला, त्यावेळा गाफील होते, त्यावेळा विश्वास नव्हता. आता डॉक्टर काळगे आहेत, amit deshmukh आहेत, दिलीप देशमुख आहेत, विक्रांत गोजमगुंडे आहेत, दीपक सोळ आहेत, असा 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन चालण्याचं काय, नो पाटील की नो देशमुखी, काँग्रेस सर्व धर्म समभाव आणि अशा एका बलबुत्यावर आजच्या परिस्थितीत जे वातावरण चाललेलं आहे, मग यामध्ये सातत्यानं जे देहत्याग आंदोलन प्रकाश पाठक यांचा असेल, त्यांचा गाडा असतो, ती गाडा काढणार का, त्यांचा गाडा राहणार का? मग ते अपात्र नगरसेवकाचा जो विषय आहे त्यामध्ये भाजपचेही बरेच नगरसेवक अपात्र होऊ शकतात. आणि अशा एका परिस्थितीत एक संस्कृती वाढत चाललेली आहे काय की कुठंतरी कानमंत्र घ्यायचा आणि मग मात्र अहम ब्रह्मास्मी म्हणायचं, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. आणि अशा एका परिस्थितीमध्ये गड आणि गडी कोण राखणार, amit deshmukh राखणार की कोण राखणार, हे काळ आणि वेळ ठरवेल. मित्र हो, Marathwada Neta YouTube share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.